उपयोगी पडते.
मुलांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या अंगातील सुप्त गुणांना संधी द्यावी, यामधील कोणीतरी तेंडुलकर होऊ शकतो, यासाठी प्रयत्न करा.
मग तुम्हाला पाहुणे आकड्याचे की लगेच मी टाळ्या वाजवतो, ते काही बोलले नाही अजून. मग तो जरा बावरून गेला, लगेच आम्ही टाळ्या वाजवतो. मग त्याला कळलं की आता पाहिजे.
हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे ग्राउंड अतिशय भाग्यवान आहे.
आपण आमच्या संपवला पाहिजे, मुलं कंटाळलेले आहेत.
या मैदानावरती अनेक नामवंत मान्यवरांनी भेटी दिलेल्या असून या ग्राउंडवर खेळायला भेटते, त्यामुळे आपण सुद्धा भाग्यवान आहोत, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांनी केलं.
आणि मला माहिती आहे की जेव्हा मुलांमध्ये उत्साह असतो आणि त्यांना काही खेळ खेळायचे आहेत, काही गाणी म्हणायचे आहे, त्यावेळेस ते हर्षद फार छान देत असतात.
ते महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग आणि विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास अमरावती विभाग, अमरावती हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित चाचा नेहरू विभागीय स्तरीय बाल महोत्सव 2022-23च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
आणि म्हणून ते बाल विकास फार मोठा उपयोग पोरांना मिळाला. एकच गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की मी लोकांना विचारलं की याच्यामध्ये जी मुलं आहेत ही साधारण कुठली मुलं आहेत किंवा कुठल्या प्रकारची मुलं आहेत हे म्हणून मला.
त्यांनी अतिशय महत्त्वाचे उपयुक्त असे मार्गदर्शन केलं. महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास अमरावती विभाग यांच्यामार्फत विभागस्तरीय बालकल्याण क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या शासकीय स्वयंसेवी संस्थांमधील दाखल असलेल्या अनाथ, निराधार, उन्मार्गी, एकलपालक इत्यादी असलेल्या मुलांमधील सुप्त गुणांना वाव देऊन त्यांचा एकमेकांविषयी बंधुभाव, सांघिक भावना निर्माण होण्यासाठी विभागस्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचे आयोजन असल्याचे विभागीय उपायुक्त सुनील शिंगणे यांनी सांगितले. जिल्हा परिषद उपायुक्त doctor Kailas Khodke, doctor Uday Manjare, advocate Kiran Punsi, अध्यक्ष बालकल्याण समिती अमरावती यांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलित करून बाल महोत्सवाचं उद्घाटन दिलीप पांढरपट्टे यांनी केलं. उपस्थित सर्व मान्यवरांचा सुनील शिंगणे यांच्या हस्ते स्वागत करून सत्कार करण्यात आला. त्यानंतर क्रीडा मैदानावर जाऊन क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन सुद्धा मान्यवरांच्या हस्ते रंगबेरंगी फुगे आकाशामध्ये सोडून त्याचे उद्घाटन करण्यात आले. प्रथम कबड्डी यवतमाळ विरुद्ध वाशिम जिल्ह्याचा सामना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रीती वाकोडे, लेखाधिकारी महिला व बाल विकास विभाग, तसेच सीमा भाकरे, विधी अधिकारी जिल्हा बाल संरक्षण कक्ष यांनी संयुक्तरित्या केलं, तर आभार मीना प्रधान, विभागीय कार्यालय अमरावती यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता महिला बाल विकास कार्यालयातील सर्व कर्मचारी, अधिकारी, विभागीय आयुक्त कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथील कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.